नमस्कार मी पायल एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे दोन हजार चोवीस मध्ये जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी ढगफुटी आणि मुसळधार पाऊस झाला शेतकऱ्यांच्या पिकाचं आतोनात नुकसान झालं मी त्यावेळी जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा दौरा केला माझ्याकडे काही आंबड आणि घनसांगितल्या लोकप्रतिनिधींनी तक्रारी केल्या हो होत्या बीड आणि नगर जिल्ह्यातले काही बोगस शेतकरी याच्यामध्ये घुसवले होते आणि शंभर कोटीचा घोटाळा केल्याच्या तक्रारी माझ्याकडं झाल्या या तक्रारीच्या आधारे मी जिल्हा अधिकारी आहेत विभागीय आयुक्त आहेत माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत माननीय मुख्यमंत्री आहेत यांच्याकडं तक्रारी केल्या होत्या शासनानं दखल घेऊन त्याची चौकशी लावली जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी केली आणि चौकशीमध्ये शंभर कोटी रुपयाच्या घोटाळ्याची मी तक्रार केली होती जिल्हाधिकारी काही म्हणत असले तरी शंभर कोटीचा घोटाळा झालेला आहे गायरान जमिनीवरती पैसे उचललेले आहेत गावठांच्या जमिनीवरती पैसे उचललेले आहेत ला काही लाभार्थी खोटे दाखवून दुबार तीस तीस नावं दाखवलेली आहेत या सर्व घोटाळ्याच्या संदर्भात आतापर्यंत तलाठी किंवा ग्रामसेवक यांच्यावर कारवाई जरी झाली असली तरी घनसामुीचे तहसीलदार आहेत आंबडचे तहसीलदार आहेत एस डी एम आहेत या सर्वांनी मिळून केलेला घोटाळा आहे यांच्यावर सर्वावर कारवाई झाली पाहिजे फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे यांची मालमत्ता जप्त केली पाहिजे किंवा यांच्या प्रॉपर्टीवर यांच्या मालमत्तेवर सातबारावर बोजा टाकला पाहिजे अशा प्रकारची माझी मागणी आहे या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना कोणीही पाठीशी घालू नये याच्यामध्ये शहात्तर अधिकारी कर्मचारी दोषी आहेत यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होईपर्यंत आमचा लढा चालू राहील विधानसभेत तारांकित प्रश्न आहे अर्ध्या तासाची चर्चा आहे विधानसभेमध्ये लक्षवेधी लावलेली आहे या सर्वांवर गुन्हे दाखल करून यांची मालमत्ता जप्त करायची आहे एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब लाईक कमेंट व शेअर करा धन्यवाद